आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
Borgaon तालुका कवठे महांकाळ येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर CNG मोटारीने अचानक पेट घेतल्याने चालकाचा मोटारीतच होरपळून मृत्यू झालाय. ही घटना रविवार दिनांक 22 रोजी रात्री 9:30 वाजता घडलेली आहे. गणेश विश्वनाथ माळवदे, वय वर्ष 27, राहणार कवठे महांकाळ असे मृताचे नाव आहे. गणेश माळवदे हे रविवारी रात्री मोटारीतून MH 02 CZ 3529 Ratnagiri Nagpur राष्ट्रीय महामार्गावरून शिरढोणकडून मिरजेच्या दिशेनं निघाले होते. बोरगाव टोलनाक्यापासून 200 मीटरवर ते आले असता त्यांच्या मोटारीचा अचानक स्फोट होऊन त्यांनी पेट घेतला. क्षणार्धात संपूर्ण मोटार आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली. दरवाजे लॉक झाल्याने माळवदे यांना मोटारीतून बाहेर पडणे शक्य झाले नाही. होरपळून मोटारीतच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलाचे पथक, पोलीस निरीक्षक युवराज पाटील घटनास्थळी दाखल झाले, परंतु मोटारीस आग नेमकी कशी लागली याचं कारण समजू शकलेलं नाही. रात्री उशिरापर्यंत कवठे महांकाळ पोलिसात याची नोंद झाली नव्हती.